नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा Marathi YouTube Channel वर. तर या व्हिडिओच्या मी मधून तुम्हाला आज सांगणार आहे की ऑनलाईन तिकीट कसं बुक करायचं आहे पिक्चरचं. आता नवीन पिक्चर सुद्धा आलेला आहे पुष्पा 2 नावाचा, तर ते बुक कसं करायचं ऑनलाईन ते बी आपल्या मराठी भाषेतून शिकवणार आहे. एकदम साध्या पद्धतीने मोबाईलवरून बुक करायचं. तर आपण ॲप यूज करणार आहोत बुक माय शो नावाचं आणि त्यातून मी तुम्हाला बुक करायचं शिकवणार आहे. तुम्ही महाराष्ट्रात किंवा कुठं बी असाल भारतात तरी तिथल्या नाका लोकेशनचं तिकीट, तिथल्या जवळपासच्या थिएटरचं तिकीट बुक करण्याची प्रोसेस मी नवीन पद्धतीने शिकवणार आहे. आणि तुम्हाला गर्दीत जायची गरज नाही किंवा लाईनला लागायची गरज नाही. तुमच्या मनपसंत सीट नाही का तुम्ही एका क्लिकवर बुक करू शकता BookMyShow ॲपवरून. तर कसं बुक करायचं ह्याच्याबद्दल मी संपूर्ण माहिती सांगतो मोबाईलच्या स्क्रीनवर. चला तर मग सुरुवात करूया. मोबाईलच्या स्क्रीनवर संपूर्ण माहिती तुम्हाला देतो. चला तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला मोबाईल हातात घेऊन तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं आहे प्ले स्टोअरवरून, बुक माय शो नावाचं. तर ह्या ॲप डाउनलोड म्हणजे तुम्ही प्ले स्टोअरवरून अँड्रॉइडसाठी करू शकता आणि iOSसाठी, आयफोनसाठी iOS app स्टोअरवरून करू शकता. केल्यानंतर त्याला सिंपल तुम्हाला ओपन करायचं आहे. इथं ओपन जसं का तुम्ही कराल ॲप, तर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. सर्व म्हणजे फर्स्ट टाइम तुम्ही लॉग इन करायला असाल तर तुम्हाला मोबाईल नंबर किंवा ईमेल ID टाकून इथं OTP टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला मग पुन्हा काय करायचं आहे, असं ॲप ओपन होईल किंवा तुम्हाला लोकेशन विचारेन तुम्हाला तुम्ही कोणत्या शहरातला आहात, तर तुमचं शहर इथं टाकून द्यायचं आहे. आणि जर शहर जर नसेल विचारलं तर इथं ॲप ओपन झाल्यानंतर वरच्या साईडला लेफ्ट साईडला ना का एक इथं येत आहे it's all start here, ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. ह्याच्यावर जसं तुम्ही क्लिक करून घ्याल तर इथं तुम्हाला तुमच्या इथं लिस्ट येते बघा शहराची पूर्ण. तुम्हाला इथं जे मुंबई, पुणे काय तुमचं शहर असेल ते सिलेक्ट करायचे आणि केल्यानंतर जर येत नसेल तर इथं सर्च बी करू शकता. तर मी माझं ऑलरेडी केलेलं आहे अगोदरच. केल्यानंतर इथं तुम्हाला सध्या नाही का सुरू असलेले म्हणजे तुमच्या शहरात जे सुरू आहेत सध्या पिक्चर थिएटरला, तर ते नाही का तुम्हाला इथं दिसून जातील. तर त्याला तुम्हाला जो पिक्चर पाहायचा आहे तो सिलेक्ट करायचा. चला तर मी इथं नवीन लेटेस्ट आलेला पिक्चर, आता नवीन आलेला पुष्पा 2 वर क्लिक करतोय. पुष्पा 2 पिक्चरवर जसं मी क्लिक करेल तर इथं तुम्ही वरच्या साईडला मित्रांनो इथं ट्रेलर बी पाहू शकता. हे पहा, इथं 8 भाषा ट्रेलर आहे ते पाहू शकता तुम्ही. डायरेक्ट रिडायरेक्ट होऊन युट्यूबवरच दिसतो बघा. त्यानंतर खाली तुम्हाला इथं रिव्ह्यू बी पाहू शकता इथं या ॲपचे. हे पहा टॉप रिव्ह्यू, या पिक्चरचे रिव्ह्यू इतके आहेत, हे रिव्ह्यू पाहू शकता. हे बघा 32,200 रिव्ह्यू आहेत. चांगला आहे वाईट आहे काय पिक्चर बद्दल ना का लोक तुम्हाला इथं कमेंट केले आहेत ते पाहू शकता तुम्ही. आणि लेटेस्ट कमेंट आहे, पिक्चर कालच आलेला आहे.
तर मित्रांनो, आणि इथं तुम्हाला कास्ट दिसू शकते. कास्ट म्हणजे ह्या पिक्चरमध्ये कोणत्या कोणत्या हिरो हिरोईनी वगैरे कोणी म्युझिक, कोणाचं म्युझिक आहे, हे सर्व काही इथं तुम्हाला मेळ लागेल, म्हणजे समजेल. चला तर आता हे तुम्हाला कळलं. तर नेक्स्ट आहे इथं बुक तिकीट्स, ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बुक तिकीट्सवर जसं तुम्ही लाल कलरच्या अक्षरावर क्लिक कराल तर तुमच्या शहरामध्ये जितके काही म्हणजे हे आहेत तुमच्या तालुक्यात जिल्ह्यात पिक्चरचे थिएटरचे नाव आहेत तितके तितके येते, जितके आहेत तितके. तर चला मी ह्यातलं एक सिलेक्ट, तुम्हाला जे पाहिजे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर चला मी एक सिलेक्ट करतो इथं आणि तुम्हाला जितक्या वाजता पिक्चर पाहिजे तितक्या वाजता नाही का इथं सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे सकाळ मॉर्निंग शो पाहिजे का संध्याकाळचा पाहिजे सिलेक्ट करून घ्यायचा आहे इथं. तर चला मी दुपारचा सिलेक्ट करतो, ह्याच्यावर क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर इथं नाही का आता तुम्हाला सिलेक्ट करायचंय किती जणाला पिक्चर पाहायचा आहे, एक जणाला, दोन जणाला, तीन जणाला किंवा 10 जणांपासून सिलेक्ट करू शकता. चला मी एक जणाला सिलेक्ट करतोय आणि सिलेक्ट वर क्लिक करतो. या बघा, हे सिलेक्ट वर क्लिक केलं मी, सिलेक्ट सीट्स. आता इथं झूम किंवा झूम आउट करू शकता तुम्ही आणि पाहू शकता. आता तुम्हाला जे पांढऱ्या कलरचं दिसतंय ना मित्रांनो, हे पांढऱ्या कलरचे, ते पांढऱ्या कलरचं ऑलरेडी बुक झालेलं आहे, म्हणजे ऑलरेडी तिकीट विकलेले आहेत. आणि आता तुम्हाला ना का मग शिल्लक कोणते राहिले, ते जे हिरवे हिरवे दिसतात का मित्रांनो, हिरवे हिरवे पुढच्या साईडला मागच्या साईडला, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. हे पाहू शकता तुम्ही. जर मागच्या साईडचे जर तुम्ही बुक केले मागचे एकदम शेवटीचे, तर तुम्हाला थोडेसे महाग असतात, गोल्ड, सिल्वर आणि डायमंड अशा प्रकारचे असतात. तर तुम्हाला मग सिल्वर घ्यायचं गोल्ड घ्यायचं तुमची पसंत आता राहिली. तर चला तर मी तर आता गोल्ड घेतोय. इथं हिरव्या कलरचे जे शिल्लक आहेत त्याच्यातलं तुम्ही सिलेक्ट करू शकता. चला मी एक सिलेक्ट करतोय आणि इथं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पेवर क्लिक करायचं आहे. पेवर जसं तुम्ही क्लिक कराल तर कन्फर्म तिकीट व्हायला लागलंय. आता कन्फर्म केल्यानंतर आता तुम्हाला इथं पाहू शकता तुम्ही स्क्रीन नंबर किती आहे, तर इथं 3 आहे मित्रांनो. वेळ वगैरे येऊ शकतो. जर तुम्हाला खाली ऑफर सुद्धा येते की ऑफरचं हे बघा, ऑफर अप्लाय ऑफर, ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. जर तुमच्या सिनेमागृहात काही ऑफर असतील तर भेटून जातील तुम्हाला. ऑनलाईन तिकीटवर क्रेडिट कार्डवर भेटणार इथे. हे बघा वरच्या साईडला. जर तुमच्याकडे पिक्चरचे वगैरे काही कुपन कोड वगैरे असेल तुम्हाला तर इथं तुम्ही कुपन कोड टाकून इथं अप्लाय करू शकता. हे लक्षात आलं मित्रांनो. क्रेडिट कार्डच्या बी ऑफर आहेत खूप साऱ्या बँकेच्या, 45 रुपये ऑफ, कुठे 180, काही म्हणजे खूप साऱ्या ऑफर आहेत. तुमची जर कोणती बँक असेल आणि क्रेडिट कार्ड असेल तर तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि कार्ड नंबर टाकून इथं अप्लाय करू शकता. तर तुम्हाला कॅशबॅक सुद्धा मिळून जाऊ शकेल, म्हणजे हे मिळेल तुम्हाला ऑफरचा लाभ घेता येईल. इथे डेबिट कार्डवर बी ऑफर आहेत, वॉलेटवर आहेत, रिवॉर्ड आहे, पे लेटर असेल काही तर त्याच्यावर. पुन्हा UPI ला बी ऑफर आहे माझ्या हिशोबाने. हे बघा UPI वर क्लिक करून घेतो मी. UPI ला भीम ॲपला आहे ऑफर 100 रुपयाची, मोबिक्विकला आहे. तर ह्याला तुम्हाला सिंपल असं सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि सिलेक्ट केल्यानंतर इथं ऑफर ॲड होऊन जाईल. आणि ऑफर ॲड झाल्यानंतर तुम्हाला सिंपल आपल्याला कंटिन्यू करून घ्यायचं आहे. हे बघा कंटिन्यू करून घ्यायचं आहे. कंटिन्यू जसं कराल तुम्ही तर इथं नाही का तुम्हाला डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड सिलेक्ट करायचं आहे. शेवटची स्टेप आहे मित्रांनो. आणि चला मी UPI वर क्लिक करतो. UPI वर क्लिक करून तुम्हाला इथे ॲप सिलेक्ट करायचं आहे, गुगल पे, फोनपे, पेटीएम वगैरे जे आहे ते. चला मी फोनपेवर क्लिक करतो. फोनपेवर तुम्ही जसं मित्रांनो क्लिक कराल तर तुमचं तिकीट म्हणजे इथं तुमच्या फोनपे बँकेतून पैसे कटणार मित्रांनो. सिंपल पैसे जसे म्हणजे कटतील तर तुमचं तिकीट इथं बुक होणार आहे ऑलरेडी. ते पाहू शकता. हे बघा, फोनपेमध्ये मी रिडायरेक्ट झालेलो आहे आणि तुम्हाला सिंपल आता पेवर क्लिक करायचं आहे. पेवर तुम्ही जसं क्लिक कराल तर तुमचं तिकीट इथं बुक होऊन जाईल मित्रांनो. चला मी तर अशा प्रकारे तुम्ही इथं तिकीट बुक करू शकता. चला मला तर बुक करायचं नव्हतं, फक्त मी तुम्हाला
बुक झालेलं तिकीट तुमच्या व्हॉट्सॲपवर येईल आणि ते नंतर तुम्ही सिनेमा हॉलवाल्याला दाखवू शकता.
प्रोसेस सांगितली कसं बुक वगैरे करायचं आहे त्याचं. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ मधपासून काही माहिती भेटली असेल किंवा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईकच्या माध्यमातून कळवायचं. नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे, कोणता व्हिडिओ पाहिजे कमेंट करून सांगा, कोणत्या ॲपवर पाहिजे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.